आम्हाला नाही वेळ तुमच्या नादी लागायला. आमच्याकडे एकच जात आहे, मनुष्य. तिसरा अध्याय असं डायरेक्ट म्हणतो, मनुष्य नावाची एक जात आहे आणि ती जात कोणती आहे? मनुष्य. फक्त मनुष्य एक जात आहे. बाकी विषय मिटला. बाकीचं तुमचं तुम्ही पहा आणि तुमचं तुम्ही तिकडे झक मारा, आम्हाला काय घेणं नाही. हा, फक्त दुसरा मुद्दा नीट ध्यानात ठेवा. करंट लावून दिलाय फक्त तुम्हाला. आपण सगळेजण एका देवाची लेकर आहेत. आपला बाप कटेवर हात ठेवून विटेवर उभा आहे, त्याच्या शेजारी आपली आई आहे आणि दोघांचा आपण लेकरू आहे. आपण लेकरूच नाही, आपण त्याचा अंश आहे, पण ते नाही. पोटाला ताण करा. आपण देवाचा आहे, आपण देवाचा अंश आहे, पण आपण देव नाही. ताण द्या, ताण द्या. का ज्ञान नाही? ज्ञान नाही ना. ज्ञान आलं की आपण देवच आहे ना. मग आपल्याला तुम्ही म्हणा आमच्याकडे शाळेतलं ज्ञान आहे. कोण खातं तुमच्या ज्ञानाला? रिटायर झाले, काही परमनंट झाले नाहीत. काहींचे पोहरं लग्नाला आलेत, बापाला पगार नाही. काही 40 वर्षे झालेत, रुपया पगार नाही. अख्खं गाव सर म्हणतंय. काही जूनला परमनंट झाले आणि जुलैला रिटायर झाले. हे MA BMA सोडून द्या, तुमच्याकडे ज्ञान नाही आहे. ज्ञान चार गोष्टीचं पाहिजे. एक, मी कोण आहे काय माहित. दोन, मी कुठून आलोय हे काय आहे? मी कुठून आलोय काय ज्ञान आहे. मी कशाला आलोय काय ज्ञान आहे. मला कुठं जायचंय काय ज्ञान आहे. हे ज्ञान सोडून द्या. MA BMA हे चाललंय. जितके सुशिक्षित वाढले तितके वृद्धाश्रम वाढले आणि वृद्धाश्रमात अजून शेतकऱ्याचा बाप नाही. शेतकऱ्याच्या घरामध्ये भाजीला तेल नाही, पण बापाला भाकरी आहे. तर त्याच्या पुढचं ऐकल्यावर झोंबल तुम्हाला. 40% सर्व्हिसवाले रिटायर झाल्यावर वृद्धाश्रमात आहेत. याच्यावर तुमचं काय मत आहे? तुम्ही आजारी आहे का? नाही, मग आपल्या कीर्तनाला बोलावं लागतं. सर्व्हिसवाले क्लास 1, पण त्यांचं रिटायरमेंट कुठे? वृद्धाश्रमात. का? पैशाच्या घमेंडीत नोकरीला असल्यावर नीट वागायचंच नाही. कधी सोमवार नाही, कधी माळ नाही, कधी गण नाही, सासरवाडी सोडून दैवत नाही, माझातल्यावानी वागायचं. देवळापुढे हात जोडायचे नाही कधी. वारकऱ्यांना राम राम घालावा आणि यांना उरफाट्या बावलीच्या बायको का बावा शहाणे. आणि मग म्हातारपणी बसले वृद्धाश्रमात. एकच मुलगा, तोही सासरवाडीला राहायला गेला. एक मुलगी कॉलेजला गेली, ती परत आलीच नाही, मोकळा. आणि मग म्हातारपणी म्हणे आमच्या नशिबाशिवाय कोण नशीब वागायचं नाही सुईचं काय तर नशीब आलंय. नशीब बिशीब काय नाही, कर्म आहे. हे सगळ्याचं उत्तर काय? कर्म आहे. हे नशीब बिशीब काय नाही, कर्म आहे. आषाढी एकादश सुद्धा ना ए धरायची नाही. उत्तर ऐका आणि पुढे चला. ज्ञान आलं पाहिजे आपल्याला. इथं आलो आपण आता. हे ज्ञान सोडा, हे शाळेतलं ज्ञान, त्याचा काय उपयोग नाही. ज्ञान आहे, पण ज्ञान यायला काय लागतं? फिरलं बरं का आपण आता थोडं मागं येतो. देव आपल्याला व्हायचं आहे, आपण देवाचा अंश आहे, आपण देव नाही का? आपल्याला त्याचं ज्ञान नाही. ज्ञान म्हणजे काय? महिला मंडळ साधारणपणे एका स्त्रीला किती साड्या असाव्यात?
चल 24 धर, 24 दर तासाला एक, नुसती नेसतच राह. मग तुला कपाटभर साड्या घरात साड्या बोल, म्हणजे साड्या किती असावा एवढं सुद्धा ज्ञान नाही. काय ज्ञान आहे? दोघांची मारामारी झाली, दोघं पोलीस स्टेशनला गेले. दोघांची मारामारी झाली, दोघं पोलीस स्टेशनला गेले. पोलिसांना दोघांच्या दोन दोन कानफटीत दिल्या आणि 50-50 हजार रुपये घेतले. म्हणला परत असं करू नका. मग आता एक कानफटीत केवढ्याला? काय नाही, ज्ञान नाही. 27 खोल्यांचा बंगला एका पोराला बांधायची काय गरज? तुला का 26 सुना आणायच्या का प्रत्येक बेडरूम मध्ये एक? नाही, म्हणजे काय नाही. बस फिट बसलं कीर्तन. आता ह्या मापात राहिलं का अभंग काढला. ज्ञान नाही. आता उलटे फिरू आपण. ज्ञान यायला काय लागतं इथे फिरू बरं का आपण. हे शाळेतलं ज्ञान नाही, याच्यातलं ज्ञान. थोडं किचकट मुद्दा आहे पण फिट करून देतो. पहिली गोष्ट, आपण देवाचा अंश आहे, पण आपण देव नाही, कारण आपल्याला देव व्हायला ज्ञान लागतं. आता ज्ञान यायला काय लागतं? थोडं किचकट आहे, फक्त येसला येस म्हणा, नोला नो म्हणा. माणसाला लग्नाच्या अगोदर पोरगं व्हावं. मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं, डोकंच बंद होईल तुमचं. हा, आणि माणसाला लग्नाच्या अगोदर पोरग व्हावं आणि ते पोरग होण्याच्या अगोदर घरात एक म्हातारी मारावा. तांद्या डोक्याला. उत्तर ऐका, माया नावाची म्हातारी मरावा आणि बोध नावाचा मुलगा व्हावा. माया नावाची म्हातारी मरावा आणि बोध नावाचा मुलगा व्हावा. माया नावाची म्हातारी जवळ मरत नाही तवर तुम्हाला बोध नावाचा मुलगा होत नाही, आणि बोध नावाचा मुलगा होत नाही तर तुम्ही असेच तर फडून मेल्याशिवाय. आता लागला करंट. आता आपल्याला म्हातारी मारणं गरजेचं आहे आणि त्या म्हातारीचं नाव आहे माया. आता सोडायचं नाही शब्द, लय सावध राहायचं. आणि तुम्ही मी सगळे कशात गुंतलोय तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, आपला आणि ह्या जगाचा काही संबंध नाही. कोण कोणची बायको नाही, कोण कोणचा भाऊ नाही, कोण कोणची बहीण नाही, कोण कोणचं पोरग नाही, कोण कोणचं पोरग नाही. प्रत्येकाचा चेहरा वेगळा आहे, राहणं वेगळं आहे, भांगाची स्टाईल वेगळी आहे, हसण्याची स्टाईल वेगळी आहे, खाण्याची ऍक्शन वेगळी आहे, प्रारब्ध वेगळं आहे, संचेत वेगळं आहे. फक्त आपण गुंतलोय त्या म्हातारीत आहे माया. नाही तर कोण कोणची पोरगी नाही, कोण कोणचा पोरे नाही. काय आपण चूक केली नाही, पोराचा बाप झालो नाही. हा, त्याच्यासाठी एअर खानदान मोटर बसवा, काय गरज नाही. त्यांनाही त्याचं काही घेणं नाही. हा तमाशा आहे त्या म्हातारीचा. त्या म्हातारी नाव आहे माया. एखादी ती पोरगी पोराबरोबर पळून गेली, पळून गेली, पागल होती, पळून गेली. तिचा बाप पिसाळला, झालीच नाही मला, ती मला मेली, मी तिला मेलो, तिच्या अंत्यविधीला सुद्धा जाणार नाही. आणली बाळातपणाला. त्याला विचारलं का हो आणली? आपलेच दात, आपलेच जीवन. हा तमाशा कुणाचा आहे? बस फिट बसलं कीर्तन. म्हातारी सोडायचे नाही, मग मजा राहत नाही. आता शिकत सापडली म्हातारी. आता खरं सांगा, म्हातारी आपण इथंच मारली असते आता कीर्तनात, पण घोटाळा असा झाला, राहती कुठं हेच माहित नाही. आता उत्तर द्या पटापटा, राहती कुठं हे माहित नाही का म्हातारी नाहीये?
राहती कुठे माहित नाही, पण म्हातारी आहे. आणि हा सगळा तमाशा.
माया विघ्ने भ्रमला खरे मरदा भीमा देवी खरे.
आता म्हातारी मारायची बरं का? म्हातारी मारल्याशिवाय पुढे जायचंच नाही आपल्याला. म्हणजे 10 मिनिटं लेट, पण मारणार म्हातारी, कारण तिनं आपल्याला तकलीफच तेवढी दिली. कुणी? म्हातारी. हा, आजीबाई जर नातवाला घेऊन कीर्तनाला आली ना, बाबानं किती शास्त्र सांगू द्या, तिचं ध्यानच नाही. नातानं उडी आणली का ती हसती, नातानं टाळी वाजवली का ती हसती. म्हणजे म्हातारीच म्हातारी रंगली. ही म्हातारी आणि हिला रंगवणारी म्हातारी.
म्हातारी.
हे तिचं नाव माया. आता उलट फिरू बरं का आपण, म्हातारी मारलीच असते आपण आणि मारूच तिला आता. पण घोटाळा असा झालाय, तिला नाही नवरा.